माझं अंतकरण बोलत आहे की मला त्रास झाला, संस्थेमुळे नाही झाला, मला शासनामुळे झालेला आहे. आणि मी आज भंगार विकू शकत नाही. काय विकू शकत नाही की प्रतिष्ठेमुळे विकू शकत नाही. अठरा वर्ष काम केलं आणि मी आज भंगार विकल्यानंतर लोक मला नाव ठेवतील, त्यामुळे मी उपाशी मरत आहे आणि माझे मुलं बाळ आहे काय करत आहे, तर तर अशा अन्नासाठी रडत आहे. त्यामुळे व्यक्तिगत मी ग्रांट न भेटल्यानंतर कुणी करू न करू मी आत्महत्या करणार आहे, असा माझा जाहीर इशारा शासनाला पंचवीस तारखेला, ते बी कलेक्टर ऑफिस समोर करणार आहे. सण झाल्यानंतर फक्त सणामुळे शांत बसलो मी.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सय्यद हमीद सय्यद याशीन, माझं गाव जेवा पिंपरी आहे. काय करायचं शासन कारवाई करा माझ्यावर, पण सव्वीस तारखेला मी आत्महत्या आत्मदहन करणार आहे, ते बी कलेक्टर ऑफिस समोर एकटा.
मागणी अशी आहे की शाहू फुले आंबेडकर अनुसूचित जाती एकशे पासष्ट निवासी आश्रमशाळेच्या संदर्भामध्ये आमचे एक शिक्षक कालच्या पंधरा तारखेला धनंजय नागरगोजे सर यांनी पगार न मिळाल्यामुळं शासनाच्या उदासीन धोरणामुळं आपलं जीवन या ठिकाणी संपवलेलं आहे. तरी आमची शासनाला एक रास्त अशा प्रकारची मागणी आहे की धनंजय नागरगोजे सर यांच्या कुटुंबाला पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत शासनानं करावी. दुसरी एक रास्त अशा प्रकारची मागणी आहे की त्यांची पत्नी राजकन्या नागरगोजे या आमच्या भगिनीला शासकीय सेवेमध्ये सामावून घ्यावं आणि ज्या राज्यामधल्या एकशे पासष्ट अनुसूचित जाती शाहू फुले आंबेडकर योजनेच्या माध्यमातून ज्या शाळा आहेत त्या शाळेला वेतन श्रेणीप्रमाणे शंभर टक्के अनुदान तात्काळ या ठिकाणी शासनानं आम्हाला द्यावा, नसता आम्ही येत्या पंचवीस तारखेपासून या ठिकाणी सहकुटुंब जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसणार आहोत. अशा प्रकारची आमची ही रास्त अशा प्रकारची मागणी आहे.
त्याच्यानंतर दोन हजार नऊमध्ये क्रॉस इन्स्पेक्शन झालं, जे की संभाजीनगर, पुणे, सोलापूर अशा वेगवेगळ्या विभागातून अधिकारी आले होते, आयुक्त, आणि त्यांनी तपासणी केली होती. त्याच्यानंतर परत आणखी दोन हजार बारामध्ये कलेक्टरमार्फत तपासणी झाली. अशी वारंवार तपासणी होती, परंतु शासनाकडून कुठलंही अनुदान दिलं जात नाही. मग यांनी जर शासनाला अनुदान द्यायचं नव्हतं तर शासनाने तपासण्या लावायच्या नव्हत्या. शासनाने तपास तपासणी लावून संस्थेला झुलवत ठेवलं आणि कर्मचाऱ्याला कर्मचाऱ्यालाही झुलवत ठेवलं. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं याला जिम्मेदार शासनच आहे, कारण प्रत्येक वेळी तपासणी करायची आणि अनुदान द्यायचं नाही, त्यांनी झुलवत ठेवलेलं आहे. म्हणून आमचा पूर्ण शंभर टक्के ह्यांच्याकडे शासनाकडेच आमचा रोष आहे.
काय इशारा सरकारला तुमचा?
सरकारला एकच इशारा आहे, जर येणाऱ्या प चोवीस तारखेपर्यंत चोवीस मार्चपर्यंत जर कुठलाच निर्णय घेतला नाही तर पंचवीस तारखेला आमचे सर्व कर्मचारी, बीड जिल्ह्यातील कर्मचारी, फक्त एक एक कर्मचारी आलेला आहे, आम्ही पूर्ण कर्मचारी सहकुटुंब सहपरिवार पत्नी आई वडील आणि त्याच्या मुलासहित कलेक्टर ऑफिसला समोर येऊन आम्ही अ, मरणापर्यंत उपोषण करणार आहेत असा आमचा इशारा आहे. मी आताच कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण बीड यांना पण निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी, पहिली मागणी धनंजय मुं- अ, नागरगोजे सर आहेत त्यांना पन्नास लाख रुपयाची मागणी आहे. त्याच्यानंतर त्यांच्या पत्नीला नोकरी शासकीय सेवेत रु- सामावून घ्यावं अशी मागणी केली. आणि तिसरी मागणी जी आहे ती आमची शाहू फुले आंबेडकर अनुसूचित जाती निवासी आश्रमशाळा, एकशे पासष्ट शाळा आहेत या महाराष्ट्रामध्ये आणि या सर्व शाळा पात्र अनुदानास पात्र झाल्या दोन हजार एकोणीसमध्ये. यांना अनुदान वीस टक्के जाहीर केलेलं आहे. दोन हजार सव्वीस उजाडला आहे, उजाडणार आहे आता, तरी पण आणखी एकही रुपये अनुदान शासनाने दिलेलं नाही. तरी आमची प्रमुख मागणी हीच आहे की व्ही जे एन टीच्या धर्तीवर शंभर टक्के अनुदान देण्यात यावं अशी आमची एकमुखी मागणी आहे.
माझं अंतकरण बोलत आहे की मला त्रास झाला संस्थेमुळे नाही झाला, मला शासनामुळे झालेला आहे आणि मी आज भंगार विकू शकत नाही. काय विकू शकत नाही की प्रतिष्ठेमुळे विकू शकत नाही. अठरा वर्ष काम केलं आणि मी आज भंगार विकल्यानंतर लोक मला नाव ठेवतील, त्यामुळे मी उपाशी मरत आहे आणि माझे मुलं बाळ आहे काय करताय तर तर अशा अन्नासाठी रडत आहे. त्यामुळे व्यक्तिगत मी ग्रांट न भेटल्यानंतर कुणी करू न करू मी आत्महत्या करणार आहे असा माझा जाहीर इशारा शासनाला पंचवीस तारखेला, ते बी कलेक्टर ऑफिस समोर करणार आहे. सण झाल्यानंतर फक्त सणामुळे शांत बसलो मी.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सय्यद हमीद सय्यद याशीन. माझं गाव जेवा पिंपरी आहे. काय करायचं शासन कारवाई करा माझ्यावर, पण सव्वीस तारखेला मी आत्महत्या आत्मदहन करणार आहे, ते बी कलेक्टर ऑफिस समोर एकटा.